चला भाऊ, एक नवीन दिवस, नवीन प्रवास आणि नेहमीप्रमाणे एक नवीन ठिकाण. आता आहे आपण maharashtra तले नोटांचा कारखाना असलेल्या एका शहरात, म्हणजे नाशकात, नाशिक. आणि आता आपण चाललो पांडव लेणी. आता वाजले दुपारचे सव्वा तीन, म्हणजे आज जवळ बुवा काल आलते ना नाशकात, पाहुणचार बिहुणचार झाला मस्त सट आणि बायांचे मेकअप करायला लागला टाइम, वाजले सव्वा तीन. आता नाशिक रोड रेल्वे स्टेशन एरियात आहे मी. आठून जवळजवळ चौदा किलोमीटर ते पांडव लेणी येते, तेरा चौदा किलोमीटर.
Our hearts beat to the city streets.
हे केली इकडे गाडी पार्क, दहा मिनिटं लावली आहे ना उतरायले. आणि हे इकडे पांडव लेणी, तुम्हाला दिसत नसेल आता कदाचित, पण म्हणजे झूम नाही आपल्या कॅमेऱ्यात, पण हा इथपर्यंत वर चढा लागते भाऊ, तर ती मला माणसं दिसून राहिले. काही जणांना आमच्या टेन्शन आलं, म्हणजे अक्कल सासूले स्पेशली, कारण वातावरण खराब आहे, म्हणजे बदलीचं वातावरण आहे, त्याच्यानं टेन्शन आलं. चला स्वरा दीदी चलो फास्ट. म्हणजे वर चढताना काही वाटत नाही सुरुवातीला, फ्रेश राहते माणूस, पण खाली उतरल्यावर असं वाटतं जवळजवळ आपली गाडी अशीन. खाली उतरल्यावर प्रत्येकाच आहे, तुम्हालाही अनुभव असेल पहा, कोणत्या टेकडीवर गेले, किल्ल्यावर गेले की पार्किंग अशी लय दूर वाटते, जवळ पाहिजे असं वाटते. कंटिन्यू चढत राहायचं, जटी वाटलं थकलो दुसऱ्यावर बिल फाडायचं, आपण थांबायचं की बा हा माणूस थकला, ग्रुप मधला एखाद्याचं नाव घेऊन घ्यायचं आणि आपण बसून राहायचं, तो येतो लोक, आपलाही थकवा जाते. चला पट्ट पट्ट मजा येते. पांडव लेणी मी वाचल तर तिकीट आहे म्हणे, पण तिकीट घर तर काही दिसलं नाही, हे असेल तर काय माहित.
भारतीय पुरातत्व सर्वेक्षण, आर्कोलॉजिकल सर्वे ऑफ इंडिया. हा बोर्ड दाखवू पुरा. हा बा, पांडू गुफा आहे. प्रवेश शुल्क भारतीय नागरिक पंचवीस रुपये. बरं झालं मी विदेशी नागरिक नाही, नाही तर तीनशे रुपये भरावं लागले असते. तेच इंग्रजीत लिहिलेलं आहे. सकाळी साडेसात से शाम साडे छे बजे तक आदेशान्वये. तिकीट काळा कुठे? काही काळे नाही. चलो जाऊ दे.
थक गए vlogging में, क्या बोलोगे?
ये दीदी बोल रही है थक गए vlogging में, क्या बोलोगे? आपण थकले नाही आहे, हे बायकोची वाट पाहू राहिलो. अं, हे लेणी खरं तर अं, पांडव लेणी जे आहे त्या जनरली अर्ली मॉर्निंग लोक चढणं प्रिफर करतात. हे ह्या ज्या अशा पायऱ्या आहेत, ह्या तब्बल दोनशे पाच पायऱ्या आहे या याच्यावर लेणी चढायसाठी. आणि लेणी पाहायला तर अं, व्यवस्थित जर पाहिलं तर मिनिमम दोन घंटे लागतात असं म्हणणं आहे काही जणांचं. आणि त्या लेण्याविषयी जर माहिती पाहिजे असेल तर त्यासाठी पुढे जावं लागेल. ते हुशार लोक असे शॉर्टकट मारतात. अक्कल सासू आहेत आमच्या, पण ते शॉर्टकट मारणं किती जमतात पुढे हे माहीतच आहे सगळ्यांना, है ना? कछवे की चाल पाहिजे. असो, अक्कल सासू आहे, जास्त बोलू नाही शकत आपण. हे थकले बिचारे, <laughs> जो मेरे पे हंस रहे थे. <laughs> ओ गुड, ओ ग्रेट ग्रेट ग्रेट. ह्याच्यावरून आपल्याला काय शिकायला भेटते? दुसऱ्यावर कधी हसू नाही. मला हसल तिथे स्वतः बसेल आहे. घे ना टोले म्हणा, आहे की नाही? पांडव गुफा आणि दुसरं नाव हेही आहे, त्रिरश्मी बौद्ध गुफा आहे. Let's nature nature so that we can have a better future. खरी गोष्ट आहे. होय, असं दिसतं रे बा नाशिक जे करत आहे तुम्हाला दिस हा दिसत असेल इकडून. मस्त आहे.
किती?
फाईव्ह.
फाईव्ह इयर्स म्हणजे फ्री आहे तू. इथं बोर्ड आहे पंधरा वर्षा खालचे फ्री आहे. मग आम्ही काय तीन जोडपे म्हणजे सात जण, सहा तिकीट द्या. सहा आम्ही आणि आमचा हा कॅमेरा, त्याचे पंचवीस रुपये वेगळे, त्याचं वेगळे तिकीट भेटते असं हे सर म्हणाले इथले. हे असे यांनी सहा तिकीट दिले आणि कॅमेरा होता म्हणून असा त्यांना दिसल्यावर त्यांनी हा फॉर्म भरायला लावला. फार महत्वाची माहिती, माझं नाव, माझा जिल्हा, पांडवलेणी असं सही आणि तारीख टाकली याच्यावर, आणि त्यांची कोंबडा मारेला असं चांगलं आहे. मी दिसलो म्हणून काकाला दिला आपण. ये है पांडव लेणी. हवा मी बोला जरा घामा झोकल म्हणजे तुम्हाला दाखवतो. हे बघा, एवढं जवळून आलो मी है ना. तर घामही पुसतो, हे तिकीटही व्यवस्थित ठेवतो आणि आपण पाहू मग पांडव लेणी. येता बरोबर हे दहा नंबरची लेणी लागते, एक नंबर इकडून आहे आणि इकडे दहाच्या पुढच्या आहेत, त्यामुळे आपल्याला इकडे जावं लागेल पहिले. चला फटाफट. हे या कंप्लीट नाशिक. हा जो रस्ता तुम्हाला दिसून राहिला हा आहे इकडे आग्रा, इकडे मुंबई, आग्रा मुंबई हायवे. हे पूर्ण नाशिक आहे, मस्त व्ह्यू आहे. आणि हे इकडे हे लेणे आहेत. आता आपण जाऊ एक नंबरच्या लेणीला, म्हणजे एकदम टोकावर आलतो आम्ही. स्वरान मी आलो, बाकीचे राहिले मागे कारण आम्ही फास्ट आलो. भाऊ एक गलती केली म्हणा, अठी वर तर चढलो पण कॅमेराची बॅटरी आता उतरत आली, सेकंड बॅटरी गाडीतच राहिली माझ्याच्यानं. पाऊचचं पाऊच. बायकोला सांगितलं असंच झालं, तिचं एकच शब्द व्हेरी गुड. करपळ मारली तिने, करपळ. जाऊ दे, त्याचं कामच ते आहे. तर फास्टमध्ये मी तुम्हाला लेण्या दाखवतो. हे बघा, हे आहे एक नंबरची लेणी, अशा चोवीस आहेत. हा पटकन त्याच्या आंध्रे जाऊन पाहू आपण काय काय आहे. अंदर अंधार अशी असं मला वाटते. आईगडी कॅमेरा घेऊन, कॅमेरा स्टिक घेऊन दिसत असेल ना. वा, कॅमेरा आहे म्हणा तसं कॅप्चर करते. टेम्परेचर मस्त कमी आहे अंदर, जेवढा घाम बाहेर येत होता तेवढा अंदर नाही आहे. याच्यावर चढता येते का स्वराज? यावर चढून दाखव. Go fast.
लेकरं म्हटलं की हा बस चलो चला दुसऱ्या लेणीवर जाऊ. बघा, इथे एक लेणी आहे, हे दोन नंबरची लेणी आहे. हे मला वाटतं पूर्ण झालेली नाही आहे समजा, किंवा यांनी खोदलीच अशी असेल. बाबा या दगडातून पाणी शिरकून राहिलं, आता तुम्हाला दिसतच असेल. मे महिना काल चाळीस डिग्रीपर्यंत नाशकातलं वातावरण गेलं. आज आम्ही निघलो घरून तर छत्तीस डिग्री होतं मे महिना. आणि या खडकातून येऊन राहिलं पाणी. निसर्गाची करणी आणि खडकात पाणी असं म्हणा लागेल. हे लेणी नंबर तीन आहे. अठी लिहिलं बा, कृपया अपने जूते और चपले यहाँ निकाले. ते आपण शूज काढू, अंदर जाऊ फटकन. चल रे निघ रे लवकर, अंदर आवाज येऊ राहिला लेकरं. हा आहे हे बघ. याची हाईट आता मी सहा फुटाचा आहे, म्हणजे जवळजवळ बारा ते पंधरा फूट हाईट अशी याची असं वाटतंय, हा ना. मस्त आहे. पण टेम्परेचरचा जर विचार करून खरं बाहेर गेल्यावर आता घाम खूप आलेला आहे मला, पण भाऊ पाच सात डिग्री टेम्परेचर इथं कमी आहे, म्हणजे खडकात असल्यामुळे कदाचित, है ना. तर बाई अंदर असं हे केलेलं आहे, याच्या अंदरही एक्सेस आहे मला वाटतं, याच्या अंदरही जाता येते. हे बा अंदर आहे. आणि आमची सरा घाबरली, तिचा तिथं काही नाही, थोडी घाबरली. चला जाऊ आपण बाहेर. छोटे आहे, जसं हे सहा नंबर छोटी आहे, हां हे सात नंबर आहे, ते छोटी आहे, हे इकडे वर आठ नंबर आहे. काही असं फास्टमध्ये दाखवतो आणि ज्या मोठमोठ्या त्या डिटेलमध्ये आहे की नाही, म्हणजे व्हिडिओ लंबा बनणार नाही. बाबा हे दहा नंबर जरा मोठी वाटते. आता याच्यात जाऊ आपण फास्ट फॉरवर्डमध्ये. अकरा नंबरच्या याच्या याच्या आतमध्ये किचन आहे असं म्हणणं आहे. सर का बुरी मला जाऊ दे पहिले पाहू दे. किचन आहे म्हणतात बा, किचन कुठं आहे किचन? हा एक अच्छा, इथं बुद्धांची मूर्ती आहे. किचन म्हणजे ओटा आहे असा केलेला. मी जर आलो तर सावली पडेल. तर हा असा ओटा आहे, त्याला ते किचन म्हणतात. बा आश्चर्य खरं तर मला या गोष्टीचं वाटू राहिलं बा. कोणाला सायंटिफिक याचं कारण माहीत असेल तर खरंच सांगा कमेंटमध्ये. हां, एवढ्या उन्हाळ्यात वर सायाचं पाणी कसं काय आणि वरून टपकू राहिलं ते. हां, मी vidarbha तला म्हणूनही वाटत असेल वराळातला. हां, नाही नवाई वाटते अशा गोष्टीची. हा इथं बारा नंबर आणि तेरा नंबरची लेणी आहे, इकडे चौदा. पण मस्त पाणी पडून आलं. वा क्या बात है. हे बरोबर. हे ते वीस नंबर, ते एकवीस, बावीस, इकडे असे चोवीस असतील. एक लेणी मला वाटते ही इथून एंट्रन्स आहे. ही डबल मजली आहे. पाहू अंदर जाऊन. स्तूप आहे इथे. क्या बात है, वाव मस्त. ही लेणी मेन आहे समजा इथली. Very good. तर हे माइंड ब्लोईंग अशी दिलखुश कर दी आहे गुफाने. गुफा नंबर अठरा होती, एकोणीस इकडे आहे आणि वीस साठी आपल्याला वर चढावं लागते. चला, हे आहे वीस नंबर. हा, मोठा असा हॉल आहे, पाहून घ्या.
लेकरायचा आवाज खूप येते याठी, लेकरायला बंद करून या लागतं, बटन बंद. हा ह्यासाठी पाणी पडून राहिलं. आणि हे एकदम कमी हाईट असलेली तेवीस नंबरची गुफा आहे. तेव्हा हे छताला हात लावला मी, म्हणजे सहा फूट हाईट अशी हार्डली, मलाच वाकून यावं लागू राहिलं. तेव्हा मी हे एवढी गुफा आहे, हे टेकलो मी, देखा हे टच हो गया. चला लास्ट गुफा पाहू. बॅटरी तीन पर्सेंटच राहिली बेटा. हे चोवीस नंबरची गुफा. हे इकडे हे असा नजारा आहे, अशी गुफा आहे. इकडे तुम्ही वॉक घेऊ शकता, पुरा राऊंड मारू शकता. मला वाटतं या टेकडीला आपल्या जो बॅटरी नाही आता, आपली बॅटरी काय आहे मग कॅमेराची बॅटरी. एन नाशिक आलोर बा खाली. बॅटरी दोन पर्सेंट राहिली होती, ती आता बदलली गाडीतून येऊन. तर हे आमच्या मागे आहे पांडव लेणी. तर हे ॲक्च्युली काही बोर्ड वाचले की नाही आणि गुगलवरही मी सर्च केलं तर ते त्रिरश्मी बुद्धिस्ट केव असं लिहिलेलं आहे. काही ब गौतम बुद्धांची आपण मूर्ती पाहिल्या त्या आणि मग पांडव लेणी काऊन म्हणतात? तर काही जणांचं म्हणणं आहे की बा इथं चौदा वर्ष वनवासात असताना पांडवांचं वास्तव्य होतं बा आठी, असं संमिश्र हे आहे. ठीक काय म्हणतात इन्फॉर्मेशन. मग गुगल सर्च केली मी गाडीत बसून बॅटरी चेंज करता करता, गुगलवरही असंच आहे की असंही म्हणतात आणि तसंही म्हणतात. ते एक्झॅक्टली काऊन काय ते माहीत नाही, जास्त खोलात मी मुद्दाम गेलो नाही.